माझी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजे. श्री स्वामी समर्थ. तर आम्ही बनवायला लागलोय आज चिवडा, म्हणजे मी नाही, आई बनवायला लागली. तर बघा आम्ही कसा बनवतो चिवडा.
नाही नाही, भाजायचं नाही.
आणि इथं आमच्या इकडचं वातावरण बघा, कसलं ऊन पडलंय आमच्या इथं गावाला,
असं नाही भाजायचं, तेलात भाजायचं, मग शेंगदाणा घालायचं. शेंगदाणा भाजलेलं आहे वा
किती ऊन पडले. तर आई बनवत आहे आज चिवडा, कारण की आम्हाला आमच्या आईंच्या हातचा खायचा आहे, म्हणजे सासूबाईंच्या हातचा चिवडा खायचा आहे. त्यामुळे मी काय आज बनवू लागत नाही, आईच बनवणार आहे. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवते. त्याआधी बघा आमचं गावाचं वातावरण, किती ऊन कडक पडलंय, पाऊस नाही. आता किती ऊन पडलंय कडक असं, पाऊस नाही, काय नाही काय नाही. पहिला लसूण, जिरं,
मोहरी,
मोहरी, डाळग, कढीपत्ता
डाळगा तेलात भाजून घ्यायचं.
तेलात भाजून घ्यायचं.
तेलात भाजून घ्यायचं, नंतर शेंगदाणा टाकायचं, थोडा चिवडा मसाला टाकायचा, लसूण टाकायचा, मग कढीपत्ता टाकायचा. नंतर
पण कशाला बनवायला लागलाय आई? आपल्याला खायला.
चिवडा आपल्याला खायला बनवायला लागले. काय नाही.
आईच्या तोंडाला चव नाही म्हणून.
हा,
हा, तुमच्या तोंडाला चव नाही म्हणून का आमच्या?
चव नाही म्हणून बनव. हा, तर सगळ्यांनाच होते, बाळ लेकरं आहे ती खाते ती, म्हणून बनवायला लागली थोडा.
मस्तपैकी वास सुटलाय, फोडणी दिली, छान छान वास सुटलाय.
फोडणी दिली चटणी आणि ती मिठाचं टाक बाय त्याच्यात.
आई पाऊस का पडेना हो आपल्या गावाला?
काय माहित पाऊस कशाने पडना, काय माहित. आबाळ येते, पेरण्या राहिले त्या, आबाळ येते जाते येते जाते, पाऊस काय पडना.
पेरण्या राहिलेत आपल्या, आहे ना,
पावसाची वाट बघायला लागली ती, पेरलेलं ती पण आलेलं ती पण जळून चालले चालले.
जळून चाले.
काय करायचं,
आपल्या मंगळवेढ्याच्या भागाला लय दुष्काळ आहे ना,
दुष्काळ आहे आमच्या भागाला, काय करायचं.
दुष्काळ आहे आमच्या इकडे भागाला. आणि अजून आपलं रान पण पेरलं नाही ना,
पेरलं नाही, पाऊस नव्हता म्हणून पेरलं नाही. पाऊस पड
आता पेरायचं. 2 दिवस जरा चांगला पडला, आज अजून ऊन पडले
पडला, ऊन पडले, आबाळ तर आलंय, पण काय माहित आता पाऊस पडतो का संध्याकाळी, काय माहित.
आणि वास पण लय भारी उठलाय आता फोडणीचा.
हळद,
फोडणीचा वास मस्त सुटलाय,
चटणी मीठ टाकते.
ते बघूनच भूक लागली.
आई जाणार आता आषाढी वारीला, है ना आई?
हम्म. पंढरपूरला एकादशीला.
आषाढी वारीला.
माझं माहेर पंढरपूर आहे, पंढरपूर जवळ गादेगाव. आमच्यात वारकरी जेवायला घालते आमच्या आईच्या इथं, त्याच्यासाठी हा वारकरी जेवायला घालते ती, म्हणून जाणार आहे.
होय. चुलीवर
तरी कमी करतोय.
नाही ना.
मस्तपैकी चाललेला आहे बेत चिवड्याचा. हलवा.
हॅलो ग लक्ष्मी.
मस्तपैकी फोडणी बसलेली आहे आणि लहान मुलं खातात म्हणून जास्त तिखट टाकलेलं आहे नाही, तेवढ्यापुरती तेवढंच तिखट घालून.
हा.
गावच्या ठिकाणी खायला जास्त काय नसतं म्हणून लोक जास्तीत जास्त आम्ही चिवडाच बनवतो आहे ना खायला दुपारचं.
हा.
धूर धूर सुटलाय धूर.
चुलीवर केलाय ना.
चुलीवरचा चिवडा मस्तपैकी. चोळ चांगले. आई चिवडा बनवता बनवता उखाणा घ्या की एक. नाव घ्या, नाव आमच्या बाबांचं. <laughs> हा नाव घ्या खणखणीत.
हम्म. महादेवाच्या पिंडीवर खरबुजाची फोड, अशोकरावांचं नाव घेते साखरेपेक्षा गोड.
हा जुनं झालं,
जुनच जुनं ती सोनं.
जुनं ते सोनं.
हम्म.
आता काय टाकायची फरसाण
हम्म.
मस्तपैकी खायला. आता भूक लागली मला तर भूक लागली. या मंडळी तुम्ही सगळ्यांनी पण खायला आमच्या आईंच्या हातचा चिवडा. आमच्या आई अशाच बनवतात,
गावच्या ठिकाणी काय खायचं, मग चिवडा करायचा दुपारचं, तेवढाच खायचा, बसून बसून खायचा.
बसून बसून खायचं.
शेतात आल्या कटाळा येतो, मग जरा बसायचं, बसून चिवडा खायचं, पाणी पिलं, तेवढंच जीवाला आराम.
चला तर मंडळी, हा आहे माझा हा दिवसभराचा ब्लॉग. दिवसभराचा नाही म्हणजे डेली ब्लॉगमधला हा एक की आईने चिवडा कसा बनवला, तर कसा वाटला तुम्हाला सांगा लगेच कमेंट करून आणि या खायला तुम्ही पण. Bye bye. Shri Swami Samarth.
Bye bye.